आपण सर्वजणच पाहत आहात हे ब्रह्मकमळचं झाड हे पवित्र आणि अद्भुत असे मानले जाते. आत्ताच आपण पाहणार आहात या ज्या छोट्या कळ्या आहेत त्यापैकीच एक फूल कसं उमल उमलत आहे त्याचे दर्शन आपणास होणार आहे. हिंदू धर्मात विशेषतः धार्मिक, आध्यात्मिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातूनही या ब्रह्मकमळाला खूप महत्त्व आहे. आपणा सर्वांना माहीतच असेल, ब्रह्मकमळ हे एक भगवान ब्रह्मा यांच्या नावावरून ओळखले जाते. आपण येथे पाहतच आहात, अतिशय सुंदर असे या फुलाचं दर्शन आपल्याला होत आहे. सर्वजण असे मानतात की हे फूल अत्यंत पवित्र आहे आणि देवतांना अर्पण केल्यास विशेष असे यश संपादन मिळते किंवा फळ मिळते. हे फूल विशेषतः केदारनाथ आणि बद्रीनाथ मंदिरात पूजेसाठी वापरले जाते. या रात्री फुलणाऱ्या ब्रह्मकमळाच्या दर्शनाने पुण्य मिळते आणि जी मनोकामना असेल ती पूर्ण होते. हे फूल वर्षातून एकदाच उमलते आणि तेही रात्रीच, म्हणून त्याला रातराणीसारखे पवित्र फूल असेही म्हणतात. या फुलाचा फुलताना अतिशय सुगंध पसर पसरतो, तसेच फक्त काही तासातच हे फूल कोमेजूनही जाते. त्यामुळे अत्यंत दुर्मिळ व विशेष असे हे फूल मानले जाते. या ब्रह्मकमळाचा उपयोग काही पारंपरिक औषधांमध्येही केला जातो.
हे फूल अतिशय शुद्ध, आध्यात्मिक उन्नती आणि दिव्यत्व याचे प्रतीक मानले जाते. त्याचप्रमाणे ध्यानधारणेमध्ये किंवा योग साधनेत याला सहस्रार चक्राशी म्हणजेच सातवे चक्र ह्याच्याशी जोडले गेले आहे. आपण बघत आहात, हे फूल आज माझ्याच छोट्याशा गार्डनमध्ये उमललेले आहे. असे म्हणतात की घरात ब्रह्मकमळ फुलल्यास सौख्य, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. त्याचबरोबर रात्री हे फूल फुलताना पाहिल्यास भाग्य उजळते आणि मनोकामना पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. ब्रह्मकमळ हे एक फूल नसून ते एक श्रद्धा, भक्ती आणि आध्यात्मिक उंचीचे प्रतीक देखील आहे. त्याच्या या दुर्मिळतेमुळे आणि पवित्रतेमुळे ते भारतीय संस्कृतीत अत्यंत खास महत्त्वाचे ठरते. आपण सर्वच जण पाहतात, हळूहळू त्या फुलाची साईज मोठी होत आहे. आपण सर्वांनाच या दर्शनाचा लाभ व्हावा, आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या. दुर्मिळ असा हा योग आज आषाढी एकादशीच्या दिवशी घडून आला आहे. अतिशय सुंदर असं हे फूल याच्या दर्शनाने खरंच खूप छान व मन प्रसन्न होत आहे. आपण पाहतात, या झाडाला एकच फूल नव्हे तर त्याबरोबर अनेक छोट्या कळ्या देखील आलेल्या आहेत.
आपण पाहू शकता. अशा प्रकारे हे ब्रह्मकमळ बऱ्यापैकी उमललेलं आहे. थोड्याच वेळात ते पूर्णपणे उमलेल. मी अशी आशा करते की सर्वांनीच याचं दर्शन घेतलं असेल व सर् सर्वांचं मन प्रसन्न झालं असेल व जी जी मनोकामना असेल ती आपल्या सर्वांचीच पूर्ण होईल. खूप कमी लोकांना या दर्शनाचा लाभ घेता येतो किंवा मिळतो. जे कोणी माझ्यासोबत असतील त्यांनी खरंच या दर्शनाचा लाभ घेतला असेल किंवा घेत आहेत. आपण पाहतात अतिशय सुंदर असं ब्रह्मकमळाचं रूप. हळूहळू ते मोठं होत आहे.
रात्री हे फुलताना पाहिल्यास खरंच भाग्य उजळते आणि मनोकामना पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. हे एक आध्यात्मिक उंचीचे प्रतीक आहे. सर्वांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.